हा जातोय. आई काय तुमची पोरगी?
मला रक्षाबंधनला जायचंय, मला रक्षाबंधन. रक्षाबंधन काय एवढं तुमच्या दोघांमध्ये की मला यार एवढं सहन करावं लागतंय?
त्यांनी माझा इगो हर्ट केलेला आहे. कुछ भी करने का, मेरा इगो हर्ट नहीं करने का.
त्यांनी काय मेसेज केलं बघू दे.
नमस्कार मंडळी, कसे सगळे? मजेत ना? उद्या रक्षाबंधन आहे. कृपा चालली तिच्या आईकडे माहेरी. तर आपण काय करूया माहितीये का? तिला थोडा त्रास देऊया, prank करूया नाही का तिला. दरवेळेस खूप मजेत जाते, खूप मजा घेते. रक्षाबंधन, दिवाळी, भाऊबीज, प्रत्येक जणाला मजा घेते नाही का. आज थोडी आपण तिची मजा घेऊया. हं? तर जे YouTubeवर असेल त्यांनी सबस्क्राईब करा, जे फेसबुकवर असेल त्यांनी फॉलो करा. आणि आता ती येईलच, ती गेली तिकडे काहीतरी भाजी कापते, ती आता आली की आपण व्हिडिओ सुरू करू. हा हॅलो. अरे जर माणूस जर फोन उचलत नाही तर तो गाडी बिडी चालवत असेल, आणि जर फोन नाही उचलत तर मेसेज किती करायचे? फोन करा, फोन करा, करीलच ना. मिस कॉल बघून मी फोन करीनच ना. आणि तू ओरडून काय बोलतोय? कोणाशी बोलतोय तू ओरडून? हा, विसरू नको, दाजी आहे मी तुझा, कळलं का? दाजी आहे मी तुझा, विसरू नको. आता रक्षाबंधन आहे तर काय नाही येणार आहे कोणी यावर्षी रक्षाबंधनला, नाही जमणार, शक्य नाही यावर्षी, जमणार नाही.
शांत हो, दादा मोठा आहे. शांत हो, तू शांत हो, दादा मोठा आहे.
हा हा, मग
ठेव.
या वर्षी कोणी येणार नाही रक्षाबंधनला, कळलं? ती पण नाही येणार. या वर्षी कोणाला रक्षाबंधन करायची नाहीये. आणि पहिली गोष्ट, नीट बोलायला शिक जरा. कोणाशी बोलतोय, काय बोलतोय, काय इज्जत बिज्जत आहे की नाही मला?
ठेव, फोन ठेव, नंतर बोल, फोन ठेव, ठेव फोन, ठेव फोन.
हा ठीक आहे, संपले नाते संबंध, संपले आजपासून. आजपासून नाते संबंध संपले.
तुम्ही कोण ठरवणार आहे नातेसंबंध संपले? कोण ठरवलं?
चल फोन ठेव, चल तू, तुझ्याशी बोलायचं नाही मला, चल. हा, काय?
तुम्ही काय ठरवले नातेसंबंध संपले? तुम्ही कोण ठरवणार आहे?
भाऊ माझा, माहेर माझं, तुम्ही काय नातं संपवता? आणि शांत होत जा ना, शांत. पाणी प्या, हे पाणी प्या, पाणी पाणी प्या, पाणी प्या.
ते तिकडे मला नाही पाहिजे पाणी बिणी.
अहो शांत व्हा, मोठा आहे तो आपल्यापेक्षा, तुमच्यापेक्षा मोठा आहे.
असू दे, मोठा जरी असला ना मी जावई त्या घरचा, काही इज्जत नावाची गोष्ट आहे की नाही?
अरे ठीक आहे ना, ठीक आहे, जाऊ दे ना यार, ठीक आहे ना यार, जाऊ दे ना, रक्षाबंधन यार, काय करता यार तुम्ही?
अरे चल चल.
आणि नातं संपवता लगेच काय? आणि झालं काय तुमच्या तेवढं?
तुला काय करायचंय? मी कामावर येत होतो घरी, एकसारखा फोन करतो चुतिया,
हा हा
एकसारखे फोन करतो, फोन नाही उचलला तर मेसेज करतो. अरे त्याला काय अक्कल नावाची गोष्ट आहे की नाही? माणूस गाडी चालवत असेल, काय करत असेल. हा?
ठीक आहे, जाऊ दे यार, जाऊ दे. बस बसा इथे, बसा बसा, शांत हो ना.
अरे चल चल तिकडे.
अरे चल तिकडे घे, चल तिकडे, बस इथे शांत. अरे माझी पाण्याची बाटली पण, ती पाण्याची बाटली नाही घालायची, थंड डोकं थंड करायचंय. कधीपासून बोलते फोनवरती, वाद नका घालू, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
तुला आधीच सांगतो, शेवटचं सांगतो, ह्याच्या पुढे त्या घरात जायचं नाही.
असं कसं जायचं नाही?
रक्षाबंधन वगैरे काय नाही या वर्षीपासून, कळलं? विषय संपला म्हणजे संपला.
हा काय संबंध आहे? काय बळजबरी आहे?
शहाणपणा नाही पाहिजे मला कोणाचा इथे, कळलं? काय भंड्या, बरोबर ना?
शांतपणाचा काय संबंध आहे इथं? तुम्ही कोण ठरवणार आहे की मी माहेरी जायचं नाही जायचं? तेव्हा बंड्या पण सांगून गेला, चा बंड्या, चा
तुझ्या आईला कुठं कुठं धावतो रे?
चा बंड्या ना.
काय
काय कसं? अरे जावं लागेल, चार लोक काय बोलतील, हसतील माझ्यावरती. बाई मोठी बहीण, मोठ्या भावाला ही मोठीच बहीण पकडायची, मी एकुलती एक आहे, मी नाही गेलं तर कसं चालेल? तुमचं नाव खराब होईल आणि त्यात तुमचं पण नाव खराब होईल.
ते मला काय माहित नाही, ते मला काय माहित नाही. या वर्षीपासून रक्षाबंधन वगैरे काय नाही, कळलं?
काय करावं या माणसाला?
नाहीतरी तिकडे जाऊन काय
मी काय म्हणते, ऐक, अशी नाती नाही संपवता येत आपल्याला, नाती धरून ठेवावी लागतात.
ते ना मला नको सांगू,
आपल्या पोरीला एकच मामा आहे ना.
ते ना ते मला नको सांगू. आणि अशी मस्के बिस्के लावू नको फुकटची.
फुकट नाही, नवऱ्याची सेवा करते मी.
हा
ठीक आहे.
कळलं? सेवा बिवा राहू दे, नाही तेव्हा आईला मारते मला इथे. हा, आणि आता सेवा करते, शिव्या देते.
मारते म्हणजे चुकीचं बोलता म्हणून मारते ना मी. चुकीचं बोलता तुम्ही.
नको तिथे शहाणपणा.
जाऊ द्या, शांत, पाणी प्या, पाणी प्या,
काय पाणी प्या,
प्या पाणी.
काय शिव,
म्हणजे 100 डिग्री गेलं टेम्परेचर, कमीत कमी खाली तरी आलं.
काय सुसू बीसी नाही, कळलं ना?
100 डिग्री गेलं टेम्परेचर 50 वर तर आणलं मी.
चला बॅग पॅक करा, बॅग पॅक करा, जायचंय आपल्याला, जायचंय.
कुठे कुठे जायचंय?
चल
आजच निघून फिरायला जायला रक्षाबंधनला. कशा?
आपल्याला आज जायचंय फिरायला महाबळेश्वरला.
हा हा हा
हा.
आणि आपण येणार आहे 3 दिवसानंतर.
अरे रक्षाबंधन आहे उद्या.
रक्षाबंधन वगैरे मला नको सांगू, नाही जायचं म्हणजे नाही जायचं, कळलं?
जावं असं नका करू ना यार, काय असे करता तुम्ही?
हा?
अहो एकच सुद्धा नाही सण असतो यार, एक दोन सण असतात यार. ऐका नाही यार, तुम्ही माझं ऐका नाही.
हात तोडायचा आहे का?
तोडू कशाला मी मग समजवते. ऐक ना, ऐक ना, ऐक ना, किती घाम आला तुला, मी तुला पुसून घे, हे पुसून.
तू ना वर मस्केबाजी बंद कर, मला तुझ्या आईलाच फोन लावतो.
आता त्यांना कशाला, तिला कशाला मध्ये घेतो?
हा, तू ना आवाज करू नको, पहिले सांगतो.
नका ना, नका ना प्लीज.
तर नाही सांगितलं तर नाही. हा जातोय. आई काय तुमची पोरगीच रडते. हा, हे बघा आवाज आहे का तिचा? त्या लहान बाळ आहे का, कुकुला बाळ आहे का? काय रडते कशाला माझी बाबू, माझी पिल्लू का रडते? लहान आहे का ती? काय चुकी करणार तर रडणारच. कोण म्हणजे तुमचा मुलगा, तुमचा सुपुत्र फोन करतो, माझी भांडतो फोनवरती.
तिला सांगू, जोडून द्या, जोडून द्या, जोडून द्या, फोन ठेवा, फोन ठेवा.
मला हे सांगायला फोन केलाय आज की उद्या सकाळी फोन करून कटकट करू नका की कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. मला हे सांगायला फोन केलाय की आम्ही कोणी येणार नाही रक्षाबंधनला.
येणार आहे आम्ही, येणार आहे.
रक्षाबंधनला कोणी येणार नाही, तर उद्या उगाच फोन करून त्रास देऊ नका, ते सांगण्यासाठी तुम्हाला फोन केलेला आहे, कळलं? मला समजून फायदा नाही, मला समजवायचं ना तुमच्या मुलाला समजवा, कळलं ना?
फोन ठेव.
जावयाशी कसं बोलायचं त्याची अक्कल आहे का? हा, शहाणपणा करतात.
फोन करत बसतो. फोन ठेवा, फोन ठेवा, ठेवा. परत डिग्री चढली. पाणी प्या,
गपचूप बस.
पाणी प्या ना. सोनू, अरे सोनू ऐक ना रे, बस ना.
चल बॅग पॅक करतो, निघायचं आपल्याला
अरे बॅग कुठे निघायचं आता यार? बाहेर जायचं माझ्या. हा, मला रक्षाबंधनला जायचं, मला रक्षाबंधनला जायचं, मला रक्षाबंधन करायची आहे मला, प्लीज प्लीज मला रक्षाबंधन करायची आहे, ऐका ना.
महाबळेश्वरला.
हे रे काय समजाव मी तुम्हाला. काय जेवायचं आहे संध्याकाळी? मी जेवायला बनवते मस्त. काय म्हणतो?
मी एकदा शेवटचं सांगतो, परत परत सांगणार नाही. आणि हे नाटक आहेत ना माझ्यासमोर चालणार नाही, कळलं? सांगितलं ना एकदा नाही जायचं तर मग नाही जायचं,
जायचं जायचं जायचं.
कळलं ना? शहाणपणा नकोय मला.
पण झालं काय एवढं तुमच्या दोघांमध्ये की मला यार एवढं सहन करावं लागतंय?
त्यांनी माझा इगो हर्ट केलेला आहे. कुछ भी करने का, मेरा इगो हर्ट नहीं करने का.
त्याने काय मेसेज केले बघू दे मला.
हा बघ ना, बघ घे बघ.
काय मेसेज केले त्यांनी तुम्हाला एवढे?
भाऊ स्वतःला लई शहाणा समजतो.
अरे काय एवढे मेसेज केले तर लगेच तुम्हाला एवढा राग येतो?
अहो त्यांनी परवा तुम्हाला गुड मॉर्निंगचा मेसेज केला आहे. कुठे काय मेसेज आहे? हा, काही खोटं बोलताय तुम्ही माझ्याशी. त्यांनी परवा तुम्हाला गुड मॉर्निंगचा मेसेज केलाय.
हा मग
येड्यात करू राहिले मला तुम्ही. काही बोलताय यार. नाही शी, काही काही करता यार माझ्यासोबत तुम्ही. खोटं बोलता.
ठीक आहे ना. हे बघ, मला माहिती आहे तू खूप आनंदात आहे रक्षाबंधनला जाण्यासाठी, म्हणून म्हटलं थोडी तुझी मजा घेऊया नाही का, prank करूया, prank तुझ्यावर.
हा हा,
म्हणजे असं छोटासा prank केला मी.
तुमच्या कुठून कुठून prank काढू बाहेर. हा शी बाबा,
हे बघ तिकडे कॅमेरा बघ लपवलेला, हे बघ कॅमेरा लपवलाय बघ.
मी विचार करते काय काय चालू आहे. त्याला सोडायला येतं ना मला, आपण जाऊया ना.
नाही सांगितलं ना जायला?
जायचंय जायचंय, चला लवकर.
नाही सांगितलं ना जायला?
कुठे जायचंय?
शहाणपणा नाही पाहिजे.
करेन मी हक्क आहे माझा. चला.
थांब थांब थांब, या लोकांना सांग. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा, आता जाऊ घेऊन जातो तिला रक्षाबंधनसाठी.
यांचा prank कसा वाटला? मला लई शॉकिंग वाटला.
तुला रडते जायला बरोबर बरोबर रडते.
मी डायरेक्ट शॉक होते. तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला.
कसा वाटला ते सांगा. आणि
पण तुमच्या बायकोसोबत नका करू. जर काय असेल हातसोबत हातोडा बितोडा देईल डोक्यात घालून.
नशीब मारलं नाही मला, नाही तर खूप मारते.
चला हो, चला, उशीर होते, चला.
चला बाय बाय.